इथे घटनास्थळी दाखल आहेत काल सकाळी आग लागलेली आहे जसा साडे दहा वाजता जसंभारी अग्निशमन केंद्राला कॉल मिळाला तात्काळ घटनास्थळी दाखल झालो आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे काल रात्री संध्याकाळी उशिरापर्यंत आगीवर नियंत्रण मिळवलं रात्रीपासून कुलिंगचं काम चालू आहे या आगीमध्ये तीन कंपन्या जळून गेलेल्या आहेत तिन्ही कंपन्या आहेत एक, एक नॅपट बनवणारी कंपनी आहे जिचं नाव आहे क्लीन केम लॅबोरेटरीज आहे एक एक जास्मिन प्रिंटर्स आहे प्लॉट नंबर सातशे सदोतीस एक दोन दो, तीन अशा लगातार लागून कंपनी आहेत नव भारत इंडस्ट्रीज आहे एक प्रिंटर कंपनीची आहे जी, जी प्रिंटिंग करते फार्मास्युटिकल लागणार ला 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 मटेरियल बनवते कंपनी दोन नंबरची आहे जी ती ग्रोसरी कंपनी आहे एक आर डी आहे वर त्यांच्याकडे लॅब आहे आणि तिसरी जे ते डाबर गोली बनवते डांबर गोळी जे जा नापता त्याला लागतं ते कंपनी बनवत त्यांचं सॉलिड मटेरियल जे होते ते मेड झाल्यानंतर आग लागल्यानंतर ते वाहत येऊन ह्या कंपनीच्या बेसमेंट मध्ये गेलेलं आहे त्याच्यामुळे ह्या कंपनीनं आग पकडलेली आहे रात्रभर आगीचं कुलिंग चालू आहे कालपासून किती गाड्या आज काल पूर्ण सीच्या गाड्या आणि नवी मुंबई सिडको हारघर वगैरे सीच्या संपूर्ण गाड्या घटनास्थळी लागल्या अंबरनाथ तळोजावरून गाड्या आलेल्या आहेत आगीवर नियंत्रण मिळवलेलं आहे रात्रीपासून कूलिंगचं काम चालू आहे त्याच्यामध्ये कोणी जखमी वगैरे हो आहे जखमी वगैरे हो कोणी नाहीये अजून सुद्धा बेसमेंट डबल बेसमेंट असल्यामुळं अजून तिथे आग विझवण्याचं काम चालू आहे हे आता नंतरचा प्रश्न आहे सध्या आता आम्हाला जे आहे कूलिंग ते करणं महत्वाचं आहे ते आगीचं झाल्यानंतर सदरच्या गोष्टी बघितल्या जातील कोणाकडे काय आहे परंतु थोडं एनक्रोचमेंट असल्यामुळे थोडा आग विजवायला आम्हाला जरा अडचण जात होती काल खूप प्रमाणात आता हे कुलिंगचं काम चालू आहे अंडरग्राऊंडला जे आग लागलेलं ते कुलिंग करतोय आम्ही रात्रभर जास्तीत जास्त गाड्याचा वापर करून पाणी मारण्याचा प्रयत्न करून आग विजवण्याचा प्रयत्न चालू आहे पण बेसमेंट मध्ये असल्यामुळे हिट जास्त प्रमाणात असल्या बेसमेंट मध्ये उतरता येत नाही डबल बेसमेंट आहे त्याच्यामुळे आम्ही आज सुद्धा पुन्हा सकाळी रात्रभर कुलिंग केलेलंच आहे की प्रिंटर कंपनीचं पूर्ण ओके काम झालेलं आहे फक्त आता जी ग्रोसरी कंपनी आहे जी आहे जॅस्मिन जा, आहे तिचं आम्ही हे त्याचं काम करतो कुलिंगचं काम करतो ते डबल बेसमेंट आहे त्याला दुसरा एक्सेस नाही उतरण्यासाठी त्याच्यामुळं आता आम्ही मागच्या साईडला एक डोअर ओपन करून तिथून एंट्री करण्याचा प्रयत्न करत आहोत